त्याच्यावरती माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटत देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे आणि मुख्य म्हणजे हा जो मुलूंचा नागडा पोपटला आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे जो वायकरणात तुरुंगात टाकणार होता ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या तो मुलूंचा नागडा पोपटला वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी कडी लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही त्याला बाहेर काढा आणि त्याचं मत घ्या त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मध्ये गेले आणि तुमच्याकडे आले आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे आमच्याकडे असताना आरोप करायचे गुन्हे दाखल करायचे अटकेच्या धमक्या द्यायच्या कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपुठे एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला फडणवीस शिंदे गट अजित पवार गट कि तो पवित्र होतो तो स्वच्छ होतो वायकरांच्याही तसंच झालं पण शेवटी माणसानं हिम्मत दाखवायची असते लढाईच्या वेळेला पळून जाणारे त्यांची नोंद इतिहासात होत नाही लढणाऱ्यांची नोंद होते ठीक आहे त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्य झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्या बरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाचे तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही मग आता त्या आरोपांचं काय झालं माझ मीडियाला आव्हान आहे हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय बाजूला मुलुंड आहे ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये तो मुलूंचा नागडा पोपट ला ताने ताने आता कुठे आहे वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय त्याने आता बोला रिॲक्शन जाऊन त्याची घ्या प्रधानमंत्री मोदीची घ्या हा ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग आता वायकरांची जी काय पाचशे कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय दावा तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा मग त्या मधले तुम्ही भाजपा मिंदे याच्यात का पाचशे पाचशे कोटी वाटून घेतले का आणि शंभर कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रिकल बॉन्ड्स वगैरे घेऊन त्यामुळे मोदीला विचारा जाऊन राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका